सर हे बघा आपण बघतोय, बरोबर नाही?
हो,
थोडंसं जवळ आहे आपण. हे जे आहे हे तुम्ही एक मॉडेल बनवलेलं आहे,
एक मॉडेल बनवलं मी, म्हणजे जी कोणी माझा ड्रॅगन फ्रूटचा बगीचा पाहायला येतात ते सहज विचारतात तुम्ही कशी ट्रीटमेंट करतात, काय करतात, त्यांच्यासाठी हे माहिती पत्रक मी तयार करून ठेवलेलं आहे.
बरोबर बरोबर. आणि
एक आंब्याचं आहे आणि दुसरं एक ड्रॅगन फ्रूटचं आहे.
ड्रॅगन फ्रूटचं म्हणजे दोन्ही आंबा आणि ड्रॅगन फ्रूट पूर्ण वर्षाचं तुम्ही स्ट्रक्चर
हा, दोन्ही आहे. हा, म्हणजे पूर्ण पूर्ण नियोजन कशा प्रकारे खत द्यायचं, कशी फवारणी करायची, कशी काय करायचं.
डे टू डे, बरोबर ना?
हा, बरोबर.
म्हणजे हा एक जो आपण हे बघतोय हा एक तुमचा अतिशय म्हणजे याला म्हणतात आपण सुंदर प्रयोग म्हणावा लागेल की जे शेतकऱ्यांना प्रकार,
हा एक नियोजनाचा प्रकार म्हणजे डोक्यात राहण्याकरता आणि नेहमी नेहमी वाचन होतं, कोणत्या दिवशी काय द्यायचं आहे काय द्यायचं त्याच्यासाठी आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आणि विशेष म्हणजे तुम्ही इथं करत नाहीये, तुम्ही इथं नागपूरमध्ये राहताय, तिथून 30-40 किलोमीटर अंतरावरती इथं शेती करताय, बरोबर नाही?
हो, मी नागपूरला राहतो, त्यामुळे माझ्या शेतात जे काम करतात. बरोबर.
म्हणजे तुम्ही अगदी, आणि तुमचा मूळ म्हणजे व्यवसाय दुसरा आहे, कंस्ट्रक्शन मध्ये तुम्ही मोठं काम चालतंय, तर ते बघता बघता तुम्ही एवढी सुंदर शेती करताय, बरोबर नाही?
दुसरं आहे, बिलकुल. बिलकुल.
आता पण ते फळ आणले, आता तुमच्या हातातले फळ ठेवा सर, किती वजन भरतं हे बघा. आता झिरो आहे पहिला, हा झिरो आहे, बरोबर. आता हे वजन बघा किती, 511 ग्रॅम.
11,
ते टाका सर, ते दोन्ही एक टाका, हे साधारण 1 किलोच्या पुढे दोन्ही.
1 किलो
आणि हा शेवटचा फ्रेश आपला, बरोबर नाही?
शेवटचा फ्लश आहे.
आता हे माझ्या हातात पिकलेलं आहे, हे बघा, याचं सुद्धा 400 ग्रॅम, म्हणजे सरासरी 400, 500, 600 ग्रॅम.
बिलकुल.
हायेस्ट फळ किती गेलं होतं आपलं?
हायस्ट सगळ्यात जास्त वजन एक 800 ग्रॅमचं गेलं होतं.
800 ग्रॅम पर्यंत. आणि पूर्ण 100% SOIL BOOSTER TECHNOLOGY, बरोबर नाही?
100
3 बेसल डोस झाले आपले, 3 बेसल डोस आउटपुट निघाला.
3. आणि आता जस्ट टाकील मी एक 8 दिवसामध्ये माझं रेस्ट पिरियडचा टाकून.
हा, म्हणजे आता रेस्ट पिरियडचं काम चालू होतं, बरोबर नाही? तर आपण आता एक कापून बघूया. बघा याची क्वालिटी बघू, हे बघा कशी वाटते, बरोबर नाही? बघा आता हे जर बघितलं, याच्यात बी बघा, गर बघा, पाणी अजिबात नाही, म्हणजे पूर्ण गर मिळतोय आपल्याला, त्यामुळे याचं वजन बरोबर येतं नाही.
काहीच नाही. वजन
तर अतिशय सुंदर तुम्ही प्लॉट बनवला यावर्षी, बरोबर नाही?
बिलकुल. पण हे सगळं शक्य ऑर्गेनिक वरती जो कोणी करेल त्याच्यात फायद्याचं आहे.
करेल त्याच्यावरती बरोबर.
हे रासायनिकच्या याच्यात जाईल तर तो नक्कीच टेस्ट पहा खाऊन.
आणि सर टेस्ट पण पहा ना कशी,
टेस्ट आता
बिलकुल.
टेस्ट करून बघा.
अतिशय गोड आहे सर. टेस्ट तुम्हाला कधी कळणार आहे? ज्यावेळेस तुम्ही खाशाल तेव्हा, बरोबर नाही?
खाल. बरोबर.
काय होतं सर, याच्यात गरावरूनच कळतं. बघा बियांची एकसारखीपणा आहे, गर कसा आहे अतिशय, आणि पाणी बघा ना, पाणी अजिबात नाही.
काहीच पाणी नाही,
जोपर्यंत पाणी नाही म्हणजे याचा अर्थ शुगरचं प्रमाण जास्त आहे.
जास्त आहे
पाणी कमी असलं तर शुगरचं प्रमाण जास्त असतं, घरामध्ये शुगर जास्त असते, आणि ज्यावेळेस पाणी जास्त असतं त्यावेळेस शुगरचं प्रमाण कमी असतं.
कमी.
तर म्हणजे एवढं सुंदर तुम्ही बगीचा बनवला, बरोबर ना? तर शेतकऱ्यांना तुमची माहिती तर आपण हे देणारच आहे. तर त्याचा एक नंबर द्या सर, तुमचा नंबर द्या, जेणेकरून शेतकऱ्यांना ड्रॅगन फ्रूटची माहिती लावण्याचं नियोजन आणि रोपांपर्यंत पुरवणं, रोपे पण पुरवायची आहे.
हो, बिलकुल बिलकुल सर, काही शंका नाही तर आपण सगळे सहकार्य करण्यास तयार आहे. कोणी नवीन शेतकरी असेल तर.
बरोबर.
माझं नाव चंद्रशेखर गुरुमुले, बोरगाव कलांद्री, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर.
बरोबर.
आणि माझा मोबाईल नंबर आहे 9923385018.
बरोबर.
सरांकडे आता आपण बघतोय की सरांनी अगदी सुरुवातीपासून SOIL BOOSTER TECHNOLOGY ती वापरलेली आणि एकदा हार्वेस्टिंग पण झालेली आहे. तर त्यांची जी मालाची क्वालिटी आहे तशी झाडाची सुद्धा क्वालिटी चांगली आहे. तर रोपांसोबत शेतकऱ्यांना ड्रॅगन फ्रूट मध्ये आता कसं आहे की मार्गदर्शनाचा अभाव आहे आणि ते सुरुवातीचं भांडवली पीक आहे, म्हणजे स्ट्रक्चर वगैरे, त्यामुळे शेतकरी त्यामध्ये फेल जात आहे माहिती अभावी.
फार मोठा. हो, बरोबर. बरोबर.
तर अगदी लागवडीपासून तर हार्वेस्टिंग पर्यंत सरांकडून तुम्हाला रोपासोबत तुम्हाला माहिती पण मिळणार आहे की वेळोवेळी बेसल डोस कोणता टाकायचा आहे, फवारण्या कोणत्या करायच्या आहे किंवा जमिनीतली जी आळवणी आहेत, अगदी त्या सर्व माहिती तुम्हाला
बरोबर.
100%. माहिती तर देऊच आपण, परंतु त्यांच्या शेतावर त्यांनी जर बोलवलं तर ते
त्याच्यातून मिळेल.
तरी विशेष करा.
व्हिजिट करू शकतो.
अतिशय
म्हणजे विजिट पण त्या संदर्भात
हा, म्हणजे तिथे स्पॉटवरती मार्गदर्शन सुद्धा करायला आपण तयार आहोत.
अगदी बरोबर.
बरोबर.
म्हणजे एवढं जर त्यांना मिळत असेल तर हरकत काय शेतकरी,
काही हरकत
हा म्हणजे एक खात्रीशीर जो प्लॅटफॉर्म
बरोबर का नाही?
हा.
आहे तर सरांच्या माध्यमातून तो
आणि विदर्भ भागात आम्ही द्यायला म्हणजे शेतकऱ्यांना मदत करण्यास तयार आहे.
तयार आहे.
बरोबर.
बरोबर.
म्हणजे विदर्भात जे शेतकरी फळबागेसाठी खास करून डाळिंबा आपल्या ड्रॅगन मध्ये तर त्यांना अतिशय म्हणजे तुमचा एक सपोर्ट होईल.
हा, या. हा, ड्रॅगन.
बरोबर.
बरोबर.
हो, बिलकुल.
त्या व्यतिरिक्त सुद्धा ऑफिसचा सपोर्ट शेतकऱ्यांना आपण करू आणि त्या संदर्भात जो ऑफिसचे नंबर आहेत तर 7643 912727 या नंबरच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला गायडन्स पण करू. ज्या शेतकऱ्यांना माहिती हवी असेल तर तुम्ही कॉल करू शकता. त्या व्यतिरिक्त सोशल मीडियावर जो युट्यूब आहे त्या युट्यूबवर आपला SOIL BOOSTER TECHNOLOGY नावाने युट्यूब चॅनल आहे, तर त्या चॅनलच्या माध्यमातून अगदी महाराष्ट्रामध्ये कोणतेही पीक असो किंवा महाराष्ट्राबाहेर, तर फळपिकं असेल किंवा तरकारीमध्ये असेल तर सर्व माहिती त्या युट्यूब चॅनलवरती आहे आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांचे त्यामध्ये मुलाखती पण आहेत आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे नंबर पण दिलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
अगदी फोन करून खात्री करून तुम्ही हे SBT तंत्रज्ञान कसं आहे, वापरण्यासाठी कसं आहे आणि रिझल्टच्या बाबतीत पण कसं आहे. आणि अजून एक महत्वाचं की आर्थिकदृष्ट्या जे आपण म्हणतो भांडवली दृष्ट्या तर ते कसं आहे, म्हणजे स्वस्त आहे की खर्च महाग जातो.
कॉस्टली आहे.
अगदी म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांशी मनमोकळेपणाने त्या
माझं तर असं मत आहे, शेतकऱ्यांना बागायती पीक घ्यायचं आहे आणि ड्रॅगन फ्रूटचं घ्यायचं आहे, त्यांनी 1 एकरमध्ये न करता 10 गुंठ्यापासून करावं, सुरुवात करावं, कमी झालं.
बरोबर. बरोबर.
कारण सुरुवातीला जे स्ट्रक्चर उभं करायचं असतं ते कॉस्टली जातं.
बरोबर.
तर तो 10 गुंठेपासून जरी केलं तरी भविष्यामध्ये तो वाढवू वाढवू मग तो आर्थिक स्थिती सुधारण्यास चांगली मदत होऊ शकते.
पण सर आज जर मार्केट बघितलं तर एक शाश्वत मार्केट माझ्या मते 100 रुपयाच्या पुढे केजी माल विकतोय, 100 रुपये गेलाच नाही.
हा, इन ॲव्हरेज 100 रुपये केजी कुठे गेलत नाही.
आणि आज आपले काही शेतकरी सर, म्हणजे ज्यांचं आता आपण नाव घेऊया, कोल्हापूरचे कर्नाटकमध्ये शेतकरी तुकाराम पाटील सर, तर 4 एकरमध्ये 43 टन माल त्यांचा गेलेला आहे.
अच्छा,
43 टन माल जाऊन अजून 20 ते 22 टन माल हार्वेस्टला आहे.
आणि वयोवृद्ध आहे, असं नाही की हे नवीन शेतकरी.
हा,
अतिशय सुंदर टेक्निकल पद्धतीनं जर केलं आणि SBT साथ जर घेतली तर 100% यश मिळतं, हे सर्व ड्रॅगन फ्रूटचे शेतकरी आपल्याला आज सांगतील, बरोबर नाही?
हो, बरोबर आहे.
तर याच माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एक सांगता येईल की तुम्ही यूट्यूब चॅनल असेल आपला सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीचा, किंवा सरांनी जसं सांगितलं फेसबुकला याला इंस्टाग्रामला आहे, तर याच्यावरती बघा, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन येत जाईल. प्रत्येक म्हणजे आपलं व्हरायटी याच्यात असं फळबाग असू द्या किंवा भाजीपालामध्ये असू द्या, कोणत्या याच्यामध्ये ऊस याच्यात असेल तर प्रत्येक याचा एक शेड्यूल बनवलेलं आहे.
भाजीपाला.
त्या शेड्यूलचं थोडंसं फॉलो केला, स्वतःचं थोडंसं ज्ञान वापरून जर केलं तर 100% यश मिळू शकतं, बरोबर नाही सर?
मिळेल.
तर खूप छान माहिती दिली, अशीच माहिती आपल्या शेतकऱ्यांना विदर्भात आणि महाराष्ट्राभर तुम्ही द्यावा, हीच आमची सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी तुम्हाला रिक्वेस्ट आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.